नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज काळे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या तरी पावसाची वाट पाहावं लागणार आहे, कारण सध्या हवेचा वेग जास्त आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर सध्या तरी तयार नाही. जोपर्यंत बंगालच्या उपसागरमध्ये लो प्रेशर तयार होत नाही, हवेचा कमी दाब तयार होत नाही, एक चक्राकार वाऱ्याची परिस्थिती बंगालच्या उपसागराकडे विशाखापट्टणम, भुवनेश्वर या ठिकाणी होत नाही, तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज हा सध्या तरी खूप कमी आहे. फक्त मोजक्या जिल्ह्यातच पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस सध्या तरी 30 तारखेपर्यंत काही मोजक्या जिल्ह्यातच पावसाचा अंदाज आहे. हा मुंबई किनारपट्टी या भागामध्ये जास्त प्रमाणात पाऊस राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण हे खूप कमी राहणार आहे. शेतकरी मित्र, पाऊस हा मुंबई, नाशिक या नंदुरबार या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहण्याची शक्यता आहे आणि मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, जालना ह्या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो. तसेच अकोला, अमरावती या भागामध्ये देखील सर्वसाधारण पावसाची शक्यता, तसेच नांदेड या भागामध्ये 18 तारखेला आणि हा पाऊस 19 तारखेला देखील बीड, संभाजीनगर, लोणार, नांदेड, लातूर, अहमदनगर तसेच जालना आणि मुंबई, कोकण, गोवा, नाशिक या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु हा पाऊस फक्त 19 तारखेलाच पावसाचा अंदाज आहे. तरी पण हा वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे पावसाचे प्रमाण हे खूप कमी राहण्याची शक्यता आहे. पाऊस आला तरी पाऊस हा फास्ट वेगाने हवेच्या वेगामुळे निघून जाणार, थोड्याफार प्रमाणात पाऊस पडणार. हे आपण सांगितलं जिल्ह्यामध्ये एकदम पाऊस हा रोखणारा पाऊस नाही. हा पाऊस आला म्हणून येणार आणि पटकन वाऱ्याच्या वेगामुळे निघून जाणार. परंतु हा पाऊस शेतकरी मित्र 19 तारखेला 4 वाजेपर्यंत पावसाची दाट शक्यता आहे चांगल्यापैकी. तरी 19 तारखेला फक्त हा पावसाचा प्रमाण जास्त राहण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस विदर्भात देखील, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या पूर्ण भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. आणि इतर तारखेला वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे पाऊस थोड्याफार प्रमाणात राहणार. तर 20 तारखेला सोलापूर, लातूर या भागामध्ये नॉर्मल पावसाची शक्यता आहे. तसेच 21 तारखेला वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु फक्त मुंबई किनारपट्टी.
या भागावर पावसाची शक्यता आहे. आणि 22 तारखेला देखील मुंबई किनारपट्टी, नाशिक, पुणे, सातारा या भागामध्येच सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. इतर ठिकाणी पावसाची शक्यता खूप कमी आहे. तसेच 23 तारखेला देखील हीच परिस्थिती राहणार आहे आणि 24 तारखेला देखील हीच परिस्थिती आहे. तसेच 25 तारखेला देखील मुंबई, पुणे, नाशिक, सातारा, कोल्हापूर या भागा, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकाव हा पडू शकतो. परंतु 26 तारखेला परत मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, लातूर, लोणार, जळगाव, जालना, मालेगाव, अकोला, नांदेड, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये नॉर्मल ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी नॉर्मल पाऊस पडू शकतो. परंतु पावसामध्ये हा जास्त प्रभाव राहण्याची खूप कमी शक्यता आहे. 27 तारखेला देखील सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. नॉर्मल पावसाची सरी येण्याची शक्यता आहे. संभाजीनगर, बीड, लातूर, जळगाव, अकोला, तसेच खंडवा या भागामध्ये देखील सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक, मुंबई, पालघर या ठिकाणी, रत्नागिरी या ठिकाणी देखील 27 तारखेला सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच सांगली या भागामध्ये देखील पावसाची चांगली शक्यता आहे. आणि हा पाऊस शक्यतो शेतकरी मित्र पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु पाऊस हा नॉर्मल स्वरूपाचा काही जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. 29 तारखेला देखील मराठवाड्यातील बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी 29 तारखेला पावसाचा अंदाज आहे. आणि 30 तारखेला परत वातावरणात बदल होऊन 30 तारखेला पावसाचे प्रमाण कमी होत आहे. फक्त मुंबई, कोकण, गोवा, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचा सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे. अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.